जरांगे यांचा जीव वाचवणं या ठिकाणी सध्या स्थितीला महत्वाचं आहे. एकोणावीस तारखेला शिवजयंती आहे, पूर्ण मराठ्याला आव्हान आहे. जर का मनोज दादा जरांगे यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर कुठल्या तोंडाने तुम्ही शिवजयंती साजरी करणार आहात? काय म्हणून तुम्ही शिवजयंती साजरी करणार आहात? जो माणूस तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी आज मरणाच्या दारात उभा आहे त्या माणसाचा जीव वाचवणं हे तुमचं आमचं काम आहे, म्हणून सगळ्यांनी रस्त्यावर यायचंय.
या ठिकाणी आज आपण हे आंदोलन चालू केलं, या आंदोलनाचं कारण काय?
शासनाला धारेवर धरायचंय, शासनाची नाकेबंदी करायची आहे, शासनाचा नाक दाबायचा आहे, म्हणून येणारा प्रत्येक रस्ता आम्ही या ठिकाणी आता ब्लॉक करणार आहे.
म्हणजे आपलं म्हणणं हे आहे की शासनाने जे आदेश निर्देश दिले ते चुकीचे आणि दिशाभूल करणारे दिले.
शासनाने जरांगे पाटील यांना फसवलेलं आहे, त्यांनी तात्काळ येऊन पाटलांशी संपर्क साधून त्यांचं उपोषण सोडवावं एवढीच आमची मागणी आहे.
पाठीमागे जे उपोषणासाठी गेले होते जरांगे पाटील मुंबईला रवाना झाले होते, त्या ठिकाणी मुंबईला जरांगे पाटील यांना शासनाने जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनावर शासन जे आहे तर खरं उतरलं की नाही उतरलं आपलं काय?
शासनाने आश्वासन दिलं होतं की सोळा तारखेला अधिवेशन घेऊ, आता म्हणायला लागले वीस तारखेला एकवीस तारखेला अधिवेशन घेऊ. वीस एकवीस तारखेपर्यंत अन्न पाणी न खाता माणूस जिवंत राहील कसा? सरळ सरळ आमचा घात होताना या ठिकाणी दिसतोय.
हम्म, बोला बोला बोला.
म्हणजे हे जे आश्वासन दिल्यानंतर आता जरांगे पाटील किती दिवस उपोषण करणार आहे का तसं त्यांचं मरेपर्यंत उपोषण चालणार आहे?
जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे, ते किती मावळे ते मागं घेणार नाही, पण मराठा समाजाचं कर्तव्य आहे की आपलं लेकरू म्हणून त्यांचा जीव वाचवावा, त्यांच्या प्राणाचा काही घात होऊ नये, म्हणून शासनाला धारेवर धरण्यासाठी या ठिकाणी विविध पद्धतीचे आंदोलन तातडीनं सुरू करावे.
तुमचं जे आप- आजचं जे आंदोलन आहे हे आपण आंदोलन केव्हापासून सुरू केलेलं आहे?
हा जे आप
हे सकाळी दहा वाजेपासून इथं नॅशनल हायवे आम्ही ब्लॉक केलेला आहे आणि आम्ही जोपर्यंत जरांगे पाटील उपोषण मागं घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
किती वाजेपर्यंत चालू राहणार आहे? पन्नास झालं ना? चालेल, ठीक.
हा घोषणा द्या.
नाही.
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, हिंदू मुस्लिम एकता, हिंदू मुस्लिम एकता, माननीय मनोज जरांगे साहेबांचं. अरे.